नमस्कार, मी rajendra salokhe. आज आपण कारो कान डिफेन्समधले ट्रॅप्स पाहणार आहोत. त्यापूर्वी हे माझं पुस्तक आहे काय बुद्धिबळातील युक्त्या व सापळे, याच्यामध्ये मी काही चेसची tactics, openings, traps, mating patterns वगैरे अशी बरीच उपयुक्त माहिती दिलेली आहे. हे flipkart.comवर उपलब्ध आहे किंवा मग माझ्याशी 9822984773 ते मोबाईल नंबर दिला आहे, याच्यावर या पुस्तकासाठी संपर्क करावा. विद्यार्थ्यांना खूप उपयुक्त असं पुस्तक आहे. तर कारो कान डिफेन्सकडे, कारो कान डिफेन्स हा E4 C6नी चालू होतो. तर knight to C3, D5, F3, D4, knight A4. हा नाईट याने उलट्या डिरेक्शनमध्ये घेतला, नाईटला थ्रेट मिळाली. तो त्याला चांगलं म्हणजे परत जाणे किंवा इथे E2ला जाणे दोनच दिसत आहेत इथे. मग तिकडे घेतला त्याने E6, knight to E2 आणि आता याने B5 हा घेतल्यानंतर हा नाईट ट्रॅप झाला, कुठे जाऊ शकत नाही, B2ला जाऊ शकत नाही, C3ला गेला तर ट्रॅप होतो, C5ला गेला तर बिशपने मारला जातो आणि B6ला गेला तर पॉनने मारला जातो. अशा तऱ्हेने हा नाईट ट्रॅप झाला. दुसरं उदाहरण बघूया, हे आलेखांच्या खेळामधलं आहे. E4 C6, knight to C3, D5, knight to F3, D cross E4, knight cross E4. हा नाईट कारोकानमध्ये इथे E4ला येणे फार डेंजरस असतं. दुसरं एक मी एक कारोकानचा गेम विश्वनाथन आनंदचा आणि जुडिथ पोलगरचा दिला आहे, त्याच्यात पण मी ते दाखवलं की हा नाईट इथे येणं हा प्रॉब्लेमॅटिक असतो. तो शक्यतो कसा काढायचा, हा काढण्यासाठीच प्रयत्न असतो. D5ला काळा नाईट घेतो तो पुढे याला थ्रेट देण्यासाठी या नाईटकडून. Queen to E2, knight to F6, त्याला या नाईटला थ्रेट दिली, पण या नाईटनी सरळ हे मारून टाकलं आणि इथे मेटच झाले. राजा कुठेही हलू शकत नाही, अपोलेट मेट झाले. आणि हे पॉन हलवू शकत नाही कारण या पॉननी नाईट मारू शकत नाही, वर क्वीन आहे. हा अगदी टिपिकल कारोकानमधला मेटिंगचा प्रकार आहे. नाईट E4ला येणे, क्वीन E2ला आणून ठेवणे.
पुढचा गेम बघूया. E4 C6 knight C3 D5 knight F3 bishop to G4. हा याने पिन केला. नाईट H3, बिशपला threat, H5, bishop to H5, bishop to E2, knight A6, E cross D5, C cross D5 आणि बिशप टू B5 plus. आणि इथे आता असे पोझिशन निर्माण झाले की राजाच्या इथे मध्ये काही येऊ शकत नाही, त्यामुळे सगळे आपण हे बाहेर बाहेर हलवून बसलेलो आहोत. क्वीनच इथे मध्ये घालायला लागते आणि क्वीन घातली की ती बिशपने मारली जाणार, म्हणजे ह्याच्यात क्वीन लॉस झाला. इथे एक काळजी घ्यायला पाहिजे की हा बिशप वरून आला तर राजाच्या मध्ये काहीतरी इथे घालता यायला हवं होतं. पुढचा गेम आपण बघूया. E4 C6 knight C3 D5 queen F3. Queen याने लवकर बाहेर काढली पण ठीक आहे. D4 bishop C4 knight F6 E5 D cross C3. Pawn फार अगदी पुढे झालं. ह्याचं पण पॉन इकडे पांढऱ्याने E cross F6 केलं आणि वरती घेऊन G6 खेळला. D cross C3 knight to D7 bishop cross F7 check, king cross F7. Pawn अजून पुढे आलं E7ला आणि वरून या क्वीन त्याने इथे आणली, ते आता क्वीनचा याला चेक बसला आणि अशा तऱ्हेने आता याने राजा हलवला की ही क्वीन गेली. म्हणजे पॉन खूप क्वीन गेली म्हणजे आता अशा तऱ्हेने याने इकडे आणलं आहे पण तरी पण क्वीन जाणार. बिशप G5 आणला की हा स्क्युअर झाला राजाचा, क्वीन गेलीच. तर अशा तऱ्हेने इथे ही काळजी घेणं जरुरीचं आहे. हां, आणि तसे दुसरीकडे राजा घेतला असता तर ते पॉनने क्वीन गेले असते.
E4 C6 D3 D5 knight D2 G6. हे फियांचेटो करायसाठी त्याने इथे केलं. F4 knight H6 knight F3 knight G4 bishop to E2 बिशपमध्ये घेतला. आणि इथेच त्याने घोटाळा केला की या बिशपला हे होल स्क्वेअर जो आहे हा त्याने आणून दिला. क्वीन हालायला कुठे जागा नाही नाईटला, आणि या नाईटने आता क्वीन मारली गेली, म्हणजे क्वीनचा लॉस झाला. पुढचा व्हिडिओ बघूया. E4 C6 D4 D5 E5 bishop F5 H4. ही H4 एक चांगली मूव समजली जाते. E6 G4 bishop G6ला आणला. H5 bishop E4ला आणला आणि F3 दिल्यानंतर बिशप ट्रॅप झाला आणि बिशप is lost, bishop मारला गेला. आता हा एक आहे E4 C6 knight C3 D5 knight F3 D cross E4 knight cross E4. हा घोडा या E4ला येणे फार डेंजरस काम आहे. बिशपने त्याने थ्रेटन केलं. नाईट आता G3ला गेला. Bishop G6 H4 H6 knight E5 bishop to H7 queen to H5 G6. क्वीनला threaten केलं. बिशप याने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. Bishop to C4. आता काय होणार आहे ते बघूया. का लक्ष दिलं नाही त्याने. हे क्वीन मारू देतोय तो, तर क्वीन मारलं तर काय होईल बघूया. क्वीन याने मारली आणि हा बिशप इथे आला की चेकमेट झाला, त्यामुळे तो क्वीन मारू शकत नाही.
क्वीन मारू शकत नाही म्हणून तो E6 खेळला आणि बिशपचा मार्ग अडवला. क्वीन E2ला नेली. Knight F6, knight cross F7. हा F7चा फोर्क त्याने मिळवला. हा बुद्धिबळात घ्यायचे काळजीचे दोन माझे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये मी ह्या फोर्कची चर्चा केलेली आहे. आता क्वीन हलवायला लागणार, क्वीन E7. हां, अदरवाईज असं होतं आहे की हा आता फोर्क आहे पण हा मारला जाऊ शकतो असं आपल्याला वाटतंय. समजा हा मारला तर काय होईल ते बघूया. राजाने मारून टाकलं, क्वीन सरळ आली E6ला, राजा G7ला जातोय आणि क्वीन इथे येऊन चेकमेट होते, त्यामुळे त्या नाईटला मारू शकत नाही इथं. हा नाईट इथे ठेवला त्यांनी F7ला, पण याला मारू शकत नाही आहे. आणि last moment knight cross H8, म्हणजे हा रूक गेला. तर अशा तऱ्हेने फोर्क आहेत, कुठे कुठे कारोकांमध्ये काळजी घ्यायची याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं. धन्यवाद, बघत राहा.